बाळ मित्रांनो, कवयित्री शांता शेळके यांच्याद्वारा लिखित पैठणी या कवितेच पठण आणि भावार्थ समजून घेऊया.
कविता पठण. हडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली. जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले, शाली. त्यांतच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर, जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी.
कवितेच्या ओळींचा भावार्थ. घराच्या फडताळात ठेवलेले गाठोडे म्हणजे जुनी आठवण आहे. त्यात आजीची जुनी पैठणी जपून ठेवलेली आहे. पैठणीचे रंग, तिची चौकडी, पदर यामुळे तिच्या आठवणी जाग्या होतात. ही पैठणी फक्त साडी नसून त्यात काळाचे दागिने जपलेले आहेत.
कविता पठण. माझी आजी लग्नामध्ये ही पैठणी नेसली होती. पडली होती सायांच्या पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्मवास. ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास.
कवितेच्या ओळींचा भावार्थ. आजीने आपल्या लग्न समारंभात ही पैठणी नेसली होती. लग्नात पाया पडताना तिच्या पदराचा उपयोग केला गेला. त्या पैठणीला आजही आजीच्या त्या क्षणांची साक्ष आहे. त्या साडीच्या अवतीभोवती अजूनही एक अनोखा, ओळखीचा अनोळखीचा असा वास दरवळतो, जो त्या आठवणींना सजीव करतो.
कविता पठण. धूपकापूर उदबत्त्यांतून जळत गेले किती श्रावण. पैठणीने या जपले एक तन एक मन. सहिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली. शेवंतीची चमेलीची आरास पदराआडून हसली.
कवितेच्या ओळींचा भावार्थ. आजीच्या आयुष्यातले कित्येक श्रावण, सणवार, पूजाअर्चा ही पैठणी पाहत राहिली आहे. धूप, कापूर यांचा वास तिच्यात मुरलेला आहे. आजीच्या मायेच्या हातांनी खसाच्या पाण्यात बोटे बुडवून ही साडी पुसली जात असे. तिच्या पदराआडून फुलांची आरास, आजीचे हसू साठवलेले आहे.
कविता पठण. वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत एक मऊपणा आल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अहेमपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले.
कवितेच्या ओळींचा भावार्थ. काळ बदलला, आयुष्य पुढे सरकले.
संसार करताना कठीण अनुभवही आले, पण त्यातूनच मृदुता आली. पैठणीच्या घडीघडीतून आजीचे जीवन पाहायला मिळते. शेवटी आजीचे निधन झाले आणि तिच्या आयुष्याचा प्रवास संपला.
कविता पठण. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो, आजीला माझे कुशल सांगा.
कवितेच्या ओळींचा भावार्थ. कधी कधी मी ही पैठणी उराशी धरते. तिच्या मऊ स्पर्शात आजी मला जवळून भेटते. जणू काळाची सारी वेशी गळून पडतात आणि मी पुन्हा त्या काळात जाते. पैठणीच्या चौकड्यांना मी सांगते, आजीला माझ्या कुशलतेचा संदेश द्या. सारांश. ही कविता केवळ साडीवर नसून ती एक नात्याची, काळाची, आठवणींची भावनिक गुंफण आहे. पैठणी हे प्रतीक आहे आजीच्या मायेचे, संस्कारांचे आणि जिव्हाळ्याच्या क्षणांचे. आमचा हा उपक्रम कसा वाटला याबाबत आपले अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आभार.